सांगली पोलिसांच्या विशेष पथकानं तासगाव येथील मटका अड्ड्यावरती छापा टाकत पाच हजार रुपये जप्त केलेत, तर तिघांवरती गुन्हा नोंद केला आहे. शुक्रवारी सांगलीच्या विशेष प पोलीस पथकाकडून दोन मटका अड्ड्यांवरती छापे टाकून कारवाई करण्यात आली. यामध्ये दोन मोबाईलसह साडेपाच हजार रुपये रोख रक्कम ताब्यात घेण्यात आली आहे. यामध्ये बद्रुशेठ तांबोळी, महेश शामराव वाघमोडे, नायकू सावंत या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी महेश वाघमोडे हा तासगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कमानीजवळ दुपारी दोन वाजता थांबून मटका घेत असल्याची माहिती दिली आहे. ही माहिती विशेष पथकाला मिळाली असून त्वरित सापळा रचत कारवाई केली असता वाघमोडे हा बद्रुशेठ तांबोळी यांच्या सांगण्यावरून मटका घेत असल्याचं दिसून आलं. त्यांच्याकडून मोबाईल व चार हजार चाळीस रुपये जप्त करण्यात आलेत. यानंतर दुपारी साडेतीन वाजता नायकू सावंत हा तासगाव बायपास रोडवरील महावितरण कार्यालयासमोर असलेल्या एका चहाच्या गाड्यावर मटका घेत असल्याची माहिती देण्यात आली. घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता सावंत हा मोबाईलवरून मटका घेत असल्याचं आढळून आलं. त्याच्याकडूनही मोबाईल आणि दोन हजार पाचशे रुपये जप्त करण्यात आलेत. या प्रकरणी अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बी वाय सलामत हे करीत आहेत.